अजून आपल्याकडे आहे top end model L X I WagonR, white कलरमध्ये असणार आहे गाडी. ही गाडीची ऑफर आम्ही ठेवलेली आहे तीन लाख वीस हजार. हे मॉडल आहे दोन हजार चौदाचा, दोन हजार चौदाचा प्युअर पेट्रोलमध्ये असणार ही गाडी, प्युअर पेट्रोल.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. अच्छा
याचे स्टेपनी सोबत गाडी इथं उघडून बघायची, त्याचे पूर्ण स्टेपनी सोबत टायर बटन येणार आहे आपल्याला.
हो, इंजिनबद्दल काय सांगू इच्छिता?
Engine well and good, well and good condition, seal to seal engine असणार आहे गाडीचं, Seal to seal engine असणार आहे.
Seal to seal engine.
आणि गाडीचे इंटिरियर वगैरे एकदम वेल मेंटेन आहे. गाडीचे मध्ये काही खर्च करायची गरज नाही आहे. गाडीला फक्त पेट्रोल टाकायचं, सेल्फ मारायचं आणि गाडी घरी घेऊन जायची.
हो, इन्शुरन्स पेपरचं काय?
इन्शुरन्स इन्शुरन्स वगैरे ते सगळं तुम्हाला क्लिअर भेटल.
मित्रांनो
पेपर पेपरमध्ये आपल्याकडं जे पण गाडीचे पेपर आहे, डॉक्युमेंट वगैरे ते पूर्ण तुम्हाला एकदम क्लिअर क्लिअर भेटल.
म्हणजे मित्रांनो, अरबाज भाऊ यांच्याकडे ज्या पण गाड्यांचा स्टॉक दाखवत आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फसवणुकीचा धंदा इथे नाही आहे. ते पेपर एकदम क्लिअरली क्लिअर देणार, बरोबर भाऊ?
बरोबर.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट असणारे हुंदाईची इऑन, दोन हजार सतरा अठराचा मॉडेल आहे, व्हाईट दोन हजार सतरा अठरा मॉडेल इऑन, प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे गाडी.
दोन हजार सतरा ते अठरा इऑन,
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
दोन लाख ऐंशी हजार रुपयाची ऑफर आहे.
त्याच्यामध्ये पण आपण कमीत कमी आपले व्ह्युअर्ससाठी, FaTFaTi बाबाचे सबस्क्रायबरसाठी त्याच्यामध्ये आपण अजून कमी करून टाकू.
हो, हिची डाऊन पेमेंट किती भरावं लागेल
याची डाऊन पेमेंट कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडीचं मालक बनून जायचे.
भाऊ? अजून याच्यामध्ये किती सीट बसू शकतात? जे छोट्या family म्हणजे जे म्हणतात ना ना हम दो हमारे दो, त्यासाठी एकदम कम्फर्टेबल गाडी आहे.
If कम्फर्टेबल गाडी आहे, कम्फर्टेबल गाडी आहे,
क्या बात आहे. मित्रांनो, जर तुम्ही हम दो हमारे दो असतील तर ही गाडी तुमच्यासाठी एकदम बेटर आहे. स्मॉल आणि एकदम व्यवस्थित आणि फुल कंडिशनमध्ये गाडी आहेत.
Five seater.
Five seater गाडी आहेत.
चला नेक्स्ट दाखवतो मी तुम
नेक्स्ट गाडी भाऊ, या गाडीबद्दल काय सांगू?
ही असणार आहे दोन हजार तेराचं मॉडल पोलोमध्ये. ही गाडी हॅशबॅक डिक्कीमध्ये असणार आहे. ही जर्मन गाडी आहे, एकदम पॉप्युलर गाडी आहे पोलो म्हणून.
अच्छा,
ही वोल्क्सवॅगन कंपनीची गाडी आहे ती पोलो. ही असणार आहे पोलो एम एस ट्वेंटीमध्ये, एम एस ट्वेंटीमध्ये व्हाईट कलर आहे गाडीचं.
एम एस ट्वेंटीमध्ये
गाडीचे पूर्ण इंटिरियर वगैरे, सीट कवर पूर्ण तुम्हाला एकदम नवीन क्वालिटीमध्ये जे भेटल,
सीट कव्हर म्हणजे इंटेरियर एकदम नवीन आहे.
एकदम नवीन. जेवढ्या पण मी तुम्हाला गाड्या दाखवतोय ते सर्व गाड्यांचे इंटिरियर तुम्हाला वेल मेंटेनच भेटल.
मित्रांनो, आतापर्यंत अरबाज भाऊ आपल्याला जेही काही गाड्या दाखवत आहेत त्यातलं इंटेरियर, सीट कव्हर वगैरे सर्व नवीन नवीनच आहे. भाऊ, या गाडीचं काय सांगतात ऑफर?
हे गाडीचं ऑफर आपण ठेवलेलं आहे तीन लाख पन्नास हजार रुपये.
तीन लाख पन्नास हजार रुपये गाडीची ऑफर आहे. भाऊ, हिला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
हिला डाऊन पेमेंट कमीत कमी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं. गाडीचे जे पण पुढची स्टेप असणार आहे, लोनची प्रोसिजर ती आपण लोनची प्रोसेस त्याच्यानंतर करू.
अच्छा.
आधी त्याला डाऊन पेमेंट तुम्हाला कमीत कमी पन्नास हजार रुपये आणावं लागेल.
आणि भाऊ, त्याच्यामध्ये कस्टमरचं सिव्हिलवरती पण डिपेंड असेल ना? जर लोन झाल्याच्या नंतर त्यांना जर हप्ता जर वाढून पाहिजे असेल तर त्यासाठी काय सांगू इच्छिता?
कस ते पण आपण करून देऊ.
अच्छा,
लोनचे जे पण आपण तिथून त्यांचं लोन करून देऊ लागलो, लोन आपल्या ऑफिसवरूनच होतो आणि लोन झाल्यानंतर आपण त्यांना वाढवून पण ते करू शकतो.
ओके, अच्छा अच्छा. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी असणार आहे हुंदाईची I ten. ही पण मार्केटमध्ये ही पण मार्केटमध्ये जास्त पॉप्युलर गाडी आहे.
हुंदाईची I ten,
छोटी फॅमिलीसाठी सफिशियंट गाडी आहे. ही गाडी रेड कलरमध्ये असणार आहे.
ही एम एच बारा पुण्याची गाडी आहे का?
एम एच बारा पुणा पासिंग गाडी आहे.
क्या बात आहे, पुणा पासिंगची गाडी आहे,
हे पुणा पासिंगची गाडी आहे. गाडी एकदम वेल मेंटेन आहे. पेट्रोल गाडी असणार आहे.
पेट्रोल गाडी,
पेट्रोल गाडी. याचा ऑफ हे दोन हजार दहा अकरा दहा ते अकराचं मॉडेल आहे.
दोन हजार दहा ते अकराचे मॉडेल आहे,
हां, याचं ऑफर आपण ठेवलेलं आहे दो एक लाख पन्नास हजार रुपये.
एक लाख पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
मित्रांनो, एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये आपल्याला ही गाडी मिळणार आहे. तिची ऑफर सांगितलेली आहे भाऊंनी, त्यामध्ये सुद्धा ऑफिसला आल्याच्या नंतर तुम्हाला दहा हजार रुपयाचा ते डिस्काउंट देऊ शकतात. ऑफिसला येऊन तुम्ही भेटू शकता तिथे. डाऊन पेमेंट किती भरावं लागेल दादा?
डाऊन पेमेंट तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं.
तीस ते चाळीस हजार रुपये.
सॉरी, याच्यावर लोन होणार नाही. जे पण दोन हजार तेराच्या वरच्या गाड्या असणार आहे त्याच्यावर आपण लोन करून देऊ. दोन हजार तेराच्या खालच्या गाड्यांना सर्वांना तुम्हाला कॅशमध्ये घ्यावं लागेल,
अच्छा, दोन हजार तेराच्या आतमध्ये जेही काही गाड्या असतील त्या गाड्यांवरती लोन होत नाही.
लोन होत नाही.
मित्रांनो, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ बघून तुम्ही नंतर येऊन असं म्हणू नका की तुम्ही सांगितलं होतं की व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं की लोन होणार आहे. दोन हजार तेराच्या आतमध्ये गाड्या जेवढ्याही असतील त्याच्यावरती लोन होणार नाही. दोन हजार तेराच्या वरती जेवढ्या गाड्या असतील त्यावरती अरबाज भाऊ तुम्हाला लोन करून देऊ शकता.
आणि ही कमी बजेटची गाडी असणार आहे,
आणि ही सगळ्यात कमी बजेटची गाडी आहे. भाऊ, हिची ऑफर किती म्हटले?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये हिची ऑफर आहे. मित्रांनो, ऑफिसवरती आल्याच नंतर तुम्हाला आणखी यामध्ये डिस्काउंट भेटणार आहेत, तर काळजी करू नका. अरबाज भाऊ, अजून नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे टोयोटाची अल्टिस. पॉप्युलर गाडी होती ही पण आणि आतापर्यंत मार्केटमध्ये मोस्ट पॉप्युलर गाडी आहे.
क्या बात,
सिडानमध्ये असणार आहे. दोन हजार आठचा मॉडेल आहे. ही गाडी असणार आहे पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये.
दोन हजार आठचं मॉडेल आहे, petrol plus C N G. भाऊ
गाडीचे इंटिरियर वगैरे वेल अँड गुड आहे. व्हाईट कलरचा इंटिरियर याच्या आतमधलं. गाडी एकदम वेल मेंटेन गाडी आहे. सील टू सील गाडी असणार आहे. गाडीचे पूर्ण टायर तुम्हाला बटन भेटल. गाडी एकदम चांगली ठेवलेली आहे. दोन हजार आठच्या मॉडेलच्या प्रमाणे गाडी ही एकदम चांगली आहे.
भाऊ तिचे सीट पण एकदम नवीनच दिसत आहेत त्यातल्या.
नवीन सीट कवर, पूर्ण नवीन सीट कवर असणारे. गाडी एकदम चांगली. दोन हजार आठच्या प्रमाणे ही गाडी आतापर्यंत वेल मेंटेन गाडी आहे.
भाऊ, किती किती होणार आहे गाडी?
ही गाडी असन सेकंड थर्ड ओनर असन ही गाडी.
मित्रांनो, सेकंड ओनर कार आहे, दोन हजार आठचं मॉडेल आहे, petrol plus C N G. भाऊ, किती सीटर गाडी आहे?
फाय सीटर गाडी असणार आहे.
फाईव्ह सीटर गाडी आहे आणि भाऊ, हिची डिग्गी पण खूप मोठी असणार गाडीची.
लॉंग डिक्की असणार आहे गाडीची. हे गाडी
मित्रांनो, लॉंग टूरला तुम्ही एक फॅमिली घेऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटेल कारमध्ये. नेक्स्ट भाऊ,
ही गाडी
किंमत किंमत काय आहे भाऊ? मित्रांनो, दोन लाख रुपयाची ऑफर आहेत. भाऊ, डाऊन पेमेंट याच्यावरती
डाऊन पेमेंट याच्यासाठी कमीत कमी, सॉरी, याच्यावर लोन होणार नाही.
याच्यावरती डाऊन पेमेंट होणार नाही.
दोन हजार आठचा मॉडेल आहे.
क्या बात. मित्रांनो, तुम्हाला ही कार डायरेक्टली कॅशमध्येच घ्यावा लागणार आहेत.
फायनल किंमत फायनल
फायनल किंमत सांगा भाऊ याची.
याची फायनल फायनल किंमत आहे तुम्हाला एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये पडेल.
मित्रांनो, फायनल किंमत सांगितलेली आहे अरबाज भाऊ यांनी एक लाख सत्तर हजार रुपये. क्या बात. नेक्स्ट भाऊ. चल रे भाई, चलताय.
नेक्स्ट गाडी असणार आहे शेरोलाईटची बीट. शेरोलाईटची बीट असणार आहे. हे असणार आहे दोन हजार बाराचा मॉडेल. दोन हजार बाराचा मॉडेल आहे. M H twenty one passing आहे, जालना पासिंग आहे गाडी.
जालन्याची पासिंग आहे. क्या बात.
गाडी एकदम वेल अँड गुड असणार आहे. गाडीचे इंटिरियर वगैरे एक तर तुम्हाला आधी सांगितलं, गाडीचे इंटिरियर पूर्ण नवीन मेटल, पूर्ण नवीन इंटिरियर आहे गाड्याचे आणि गाडी कमी चाललेली आहे.
अच्छा,
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपयाची ऑफर आहे.
याचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, ऑफरमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
भाऊ, गाडी कधीची म्हटलं तुम्ही?
दोन हजार बाराची.
दोन हजार बाराची गाडी आहे मित्रांनो. यावरती सुद्धा लोन होणार नाही.
नाही.
तुम्हाला ही कार कॅशमध्येच घ्यावा लागणार.
चला, आता मी नेक्स्ट गाडी दाखवतो. किंमत एक लाख साठ हजार रुपये. आता नेक्स्ट गाडी असणार आहे इको, दोन हजार दहाचा मॉडेल आहे. ब्लॅक कलरमध्ये गाडी असणार आहे. सेवन सीटर गाडी आहे, पेट्रोलमध्ये असणार आहे. हे पेट्रोलमध्ये दोन हजार दहाचं.
पेट्रोलमध्ये.
जे कमी बजेटचे जे लोक म्हणतात का कमी बजेटचे आमच्यासाठी, हो,
हा, आपले बरेचसे कष्ट आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं म्हणणं असतं की आपल्याला थोडंसं
कमी बजेटमध्ये गाडी आणा, तर आपल्याकडं
कमी बजेटमध्ये आपल्याला कार पाहिजे, सेवन सीटर पाहिजे, एट सीटर पाहिजे, तर यात ही कंडिशन.
आपले आपल्याकडं कमी बजेटमध्ये पण आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहे.
अच्छा,
ही असणार आहे दोन हजार दहाचा इको, पेट्रोलमध्ये असणार आहे, सेवन सीटर गाडी आहे.
दोन हजार दहाचा मॉडेल आहे, सेवन सीटर.
दोन हजार दहाचा मॉडेल आहे, सेवन सीटरमध्ये असणार आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे एक लाख नव्वद हजार रुपये.
मित्रांनो, सेवन सीटर दोन हजार दहाचं मॉडेल, किंमत सांगितली भाऊंनी लाख नव्वद हजार रुपयाची प्राईस आहे.
एक लाख नव्वद हजार रुपये.
भाऊ, हिच्या गाडीच्या इन्शुरन्सबद्दल पेपरचं काय सांग?
गाडीचे जे पण पेपर आहे ते तुम्हाला पेपर रनिंग असेल तर रनिंग भेटल, जर न्यू असेल आम्ही न्यू पण काढून देऊ तुम्हाला पेपर.
अच्छा, तर भाऊ, आतापर्यंत तुम्ही जेवढ्या पण कार दाखवल्या, एकदम व्यवस्थित वेल अँड गुड कंडिशनमधल्या आहेत. टायर अशा काही गाड्या आहेत का त्यातलं टायरमध्ये काही सेवन्टी एटी पर्सेंट काही टायर चालतील का?
पूर आपल्याकडे जे पण तुम्हाला मी गाड्या दाखवल्या आहे, त्या पूर्ण गाड्याच्या टायर तुम्हाला बटन भेटल. पूर्ण
तुम्ही जेवढ्याही गाड्या दाखवल्या त्यातले सर्व बटन टायर भेटतील.
बटन टायर आणि गाड्यांच्या आतमधलं इंटिरियर वगैरे पण तुम्हाला नवीन भेटल. आणि गाड्यांचे जे पण पेपर वगैरे आहे, पेपर वर्क, ते पेपर वर्क बी तुम्हाला चांगल्या याच्यामध्ये भेटेल.
अच्छा,
चांगल्या मतलब न्यू न्यू कंडिशनमध्ये तुम्हाला पूर्ण पेपर भेटेल.
न्यू कंडिशनमध्ये. अरबाज, या गाडीबद्दल काय सांगू इच्छिता?
ही गाडी असणार आहे हुंदाईची सँटाफिया.
सँटाफिया, हुंडाईची सँटाफिया.
सँटाफिया ही एक्स यू मध्ये असणार आहे. सेवन सीटर गाडी आहे.
अच्छा,
प्लस एम एच ट्वेंटी असणार आहे गाडी. गाडीचा नंबर व्ही आय पी असणार आहे. सात हजार नंबरची गाडी आहे.
क्या बात आहे. व्ही आय पी नंबर आहे C K seven triple zero.
Yes, सेवन सीटर गाडी असणार आहे.
हो, किती सीटर गाडी?
व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे आपल्याकडं. एक्स यू व्ही गाडी आहे सेवन सीटरमध्ये.
Seven seater X U V गाडी आहे आपल्याकडे. भाऊ, या गाडीच्या बद्दल आणखी इंटेरियरच्या बद्दल काय माहिती?
इंटिरियर एक एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी कमी चाललेली गाडी आहे.
किती किलोमीटर चालले असेल साधारण?
तरी पण एक सत्तर ऐंशीच्या आसपास काही चाललेली असेल गाडी.
मित्रांनो, सत्तर ते ऐंशीच्या आसपास गाडी चाललेली आहे आणि व्ही आय पी नंबर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्ही आय पी नंबर आहे आणि प्लस पॉईंट आहे एम एच ट्वेंटी गाडी आहे.
एम एच ट्वेंटी गाडी असणार आहे आणि व्ही आय पी नंबरमध्ये असणार आहे. व्हाईट कलर आहे गाडी, वेल गुड कंडिशनमध्ये आहे.
व्हाईट कलरमध्ये.
गाडीचे टायर पूर्ण बटन आहे आणि हे टायर पण नवीनच आहे गाडीचे आणि प्लस ब्लॅक मॅकविलमध्ये असणार आहे गाडी.
क्या बात आहे. टायर पण तिचे नवीनच दिसतात.
ब्लॅक ब्लॅक मॅकविल आहे गाडी, ब्लॅकमध्ये.
ब्लॅक ब्लॅकमध्येच. क्या बात आहे, एकदम बढिया. भाऊ भाऊ या गाडीबद्दल आणखी?
ही गाडी आहे दोन हजार चौदाची, दोन हजार चौदाची आहे आणि याचा ऑफर आपण ठेवलेला आहे चार लाख पन्नास हजार रुपये.
दोन हजार चौदाची गाडी आहे. चार लाख पन्नास हजार रुपये मित्रांनो गाडीची ऑफर आहे. भाऊ, डाऊन पेमेंट किती द्यावा लागेल?
डाऊन पेमेंट याच्यासाठी कमीत कमी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं आणि गाडीचे मालक बनून जायचं.
क्या बात आहे. अरबाज भाऊंनी खूप व्यवस्थित सांगितलेलं आहे. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचे आहेत आणि गाडीचे मालक व्हायचे आहे.
ही गाडी तुम्हाला आपल्या लाईफलाईन वाहन बाजार इथं पाहायला भेटेल आणि लवकरात लवकर तुम्ही आमचे संपर्क करा आणि गाडीचे मालक बना.